दीपावली सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असल्याने बाजारपेठांमध्ये सणासुदीची लगबग सुरू झाली आहे. विशेषतः लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या लक्ष्मी मूर्ती तयार करण्यात महिला कारागीर सध्या अतिशय व्यस्त आहेत. माती, प्लास्टर ऑफ पॅरिस आणि पर्यावरणपूरक साहित्य वापरून आकर्षक मूर्ती बनवण्याचे काम सुरू असून या मूर्तींना रंग, अलंकार आणि साजशृंगार करण्याची अंतिम टप्प्यातील धांदल सुरू आहे. यंदा पावसाचा फटका देखील या कारागिरांना बसला असून नक्कीच यावेळी वीस ते पंचवीस टक्क्यांनी लक्ष्मी मूर्तीच्या किमतींमध्ये वाढ झाली आहे.
माझं नाव नूतन संजय परदेशी आहे. येवल्यामध्ये प्रसिद्ध असा हा कलासागर कारखाना आणि आमच्याकडे विविध प्रकारचे लक्ष्मीच्या मूर्त्या तयार केले जातात. त्यामध्ये दिवाळी हा सण म्हटलं की सर्वांचा आनंदाचा सण असतो. हा सण सर्वांनी साजरी करावा, हसत खेळत करावा, त्यासाठी आमच्याकडे लक्ष्मीपूजनाच्या मूर्ती असे उपलब्ध आहे आणि तो आम्ही तयारी करतो. आणि शिवाय आणि अवकाळी पाऊस पडल्यामुळे लक्ष्मीच्या मूर्त्या काही एवढे लवकर वाळल्या नाही आणि सण हा तोंडावर आला, चार पाच दिवसावर सण आल्यामुळे आमच्या लक्ष्मीमूर्त्या ऊन आताच न नुकतंच पडत असल्यामुळे लक्ष्मीमूर्त्या सुकत आहे. त्यामुळे आम्ही तो कलर जसं जसं सुकत आहे तस तसे कलर करत आहोत आणि लोकांच्या गरजे भागवण्यापुरते आम्ही मूर्त्या केलेल्या आहे. त्यामुळे त्याचा पावसाळ्याचा फटका बसल्यामुळे वीस पंचवीस टक्क्यांनी वाढ केलेली आहे मूर्त्यामध्ये.